कळंब आगारातील एसटी कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन. एसटी कामगारांच्या आर्थिक मागण्यांसाठी दिनांक सात ऑगस्ट रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली होती. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन अदा करणे, महागाई भत्ता, घरभाडे व वार्षिक वेतनाच्या थकबाकीबाबत चर्चा झाली होती. चर्चेअंती मुख्यमंत्री साहेब यांनी वीस ऑगस्ट रोजी अंतिम तोडगा काढू असे अभिवचन दिले होते. यामुळे एसटी कामगारांचे नऊ ऑगस्ट रोजीचे आंदोलन आंदोलन स्थगित झाले होते. यावर तोडगा निर्णय न झाल्याने एसटी कामगारांची निर्माण झालेली नाराजी विचारात घेऊन महामंडळातील बहुतांश संघटनांनी कृती समिती स्थापन करून कामगारांच्या प्रलंबित मागण्यांची शासनाने दखल न घेतल्यामुळे दिनांक तीन सप्टेंबर रोजी एसटी कामगारांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. शासनाने यावर त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी एसटी कामगारांनी केली आहे. Dharashiv bureau chief Vishal Kale, news live M H twenty five V K.
आज जो संप आहे तो कुठल्या अनुषंगाने आहे आणि आपल्या मागण्या काय आहे?
आज जो संप आहे तो गेल्या दीड ते दोन महिन्यापासून महाराष्ट्र एस टी कामगार कृती समितीच्या माध्यमातून कामगाराची जी वेतनवाढ आहे ती राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे झाली पाहिजे या विषयावर हे आंदोलन आहे.
आपल्याला कुणाशी अ, बोलणं झालंय का?
आमच्या कृती समितीच्या गेल्या दीड महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत पहिली बैठक झाली होती. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आठ दिवसाचा कालावधी दिला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी सगळ्या तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्याच्या पूर्ण मेमोरंडम तिथं आमच्याकडे मांडा असं त्यांनी सांगितलं होतं. त्या पद्धतीनं कृती समितीनं तशी मान्य केली. त्याच्यानंतर आमची बैठक लावायची वीस तारखेला त्यांनी वेळ दिली होती गेल्या महिन्यातल्या, परंतु वीस तारखेला बैठक झाली नाही. आणि मग जे काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्यासोबत दोन बैठका झाल्या, परंतु अपेक्षित यश त्यामध्ये न आल्याने संघटनेने त्यावेळेसच नोटीस दिली होती की जर आपण आम्हाला तीन तारखेच्या आतमध्ये तीन नऊ दोन हजार चोवीसच्या आतमध्ये जर आमच्या या मागण्या आहेत यामध्ये सकारात्मक विचार करून आमच्या जर मागण्या तुम्ही मान्य नाहीत केल्यात तर आम्ही तीन तारखेला धरणे आंदोलन करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.